तरी 16 नंबर घ्या तुम्ही. आलं हे काय आलं की
घ्या घ्या. 16 नंबरचे देणगीदार राजेंद्र मारुती चाके, आपण आत या. रमेश ठाकूर कराड आणि योगेश मोहिते कोल्हापूर ही कुस्ती राहिली होती. ए फोटो काढणार. अरे तुम्ही दोघं तिघं बी आत गेला, आम्हाला आतलं काहीच दिसायच बंद झालं. श्यामराव रामचंद्र चाके यांच्याकडे ओंकार मोरेला 200 रुपये आले. ओंकार बक्षीस घेऊन जा बाळा. सांगितलं की पाहुणे पाहुणे सांगितले राजेंद्र मारुती चाके. हा
काय रे, काय झालं रे?
चला चला चला. हे अलगी ओंकार हे घेऊन जा जरा. माझ्या पुढनं सरपंच साहेब ही सगळी बाजूला घ्या. माझ्या पुढनं हो पैलवान. हा ते 16 नंबर लावा की. आले की पाहुणे? हे आहेत ना का पाहुणे? जावा जावा. हे बाळा हे घे ओंकार. दोनच कुस्त्या राहिलेल्या आहे. अतिशय जबरदस्त अशी कुस्ती आहे. अण्णा पाटील आणि संकेत पाटील. समोर कुस्तीला प्रारंभ झाला. अण्णा पाटील मासोलीचा आहे, लय गरीब घराण्यातला पैलवान. खरं सांगतो. अरे वा, कसा काकत डोबला बघा. शिवाजी आखाडा कराडला सराव करतो, पण अण्णाचा स्वभाव लय शांत. बारका असल्यापासून मी बघतोय अण्णा आमच्यावर कुस्ती करतो का? करतो. कवा कोणाला नाही म्हणणार नाही. शांत पैलवान. हा अण्णा आणि सुरेश पाटील चौऱ्याप्पा आणि मी मागाशी बसलो. मैदान चालू व्हायच्या आधी मी जाहिरात डोळ्याखालनं घालवली. अखंड ही 52 पैलवानांची जाहिरात माझी तोंडपाठ आहे. एकदा डोळ्याखालनं गेली की सगळं कळतंय. पोरं लय चांगली आहेत आणि अतिशय चांगल्या. हो, सुनील मोहिते आणि राहुल मोरे अतिशय सुंदर सहकार्य असल्यामुळं कुस्ती मैदान यशस्वीरित्या पार पडते. 2 नंबर आणि नंबर 1चे पैलवान अक्षय मोहिते आणि सतपाल नागटिळक, दिग्विजय जाधव आणि लिंगराज होनमाने ताबडतोब तयार करून चला. आणि मी खरं सांगतो गावकरी बंधू, या परिसरातून आलेले चाळकेवाडीच्या पंचक्रोशीतून या तानाजी चौऱ्याचे वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रातले अनेक गावं कुस्त्या करीत नव्हते, पण कुस्त्या करायला लावणारे हे कुशल कुस्ती संघटक आहेत. राहुल मोरे असेल, तानाजी चौरे असतील, शाहूवाडी तालुक्यात माझ्या पांडुरंग पाटील असेल, प्रकाश पाटील असेल, हे किती तर कुस्ती संघटक कुस्तीची मैदानं यशस्वीरित्या पार पाडतात. आणि मैदानात आला आपल्या कराड तालुक्याचा एक उगवता तारा आहे. अतिशय गरीब घराण्यातला पैलवान, नाव त्याचा अक्षय मोहिते, लढणार आहे सतपाल नागटिळक बरोबर. आणि या कुस्तीचे देणगीदार सन्माननीय श्री अशोक खाशाबा चाळके, लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत चाळकेवाडी यांच्या हस्ते कुस्ती लागणार आहे. ए सतपाल, आलायस का तो? चल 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 चल. हेच आहेत सरपंच साहेब आहेत. जबरदस्त कुस्ती लावण्यासाठी पण फक्त त्या त्या कुस्तीला कुस्ती लावून घ्या. या या या. सुनील मोहिते क्रांती कुंडलचे वस्ताद आहे. 200-250 पैलवान आहेत. क्रांती कारखान्यांना फार मोठी तालीम बांधलेली आहे, त्या ठिकाणी हे वस्ताद आहेत. हो, सोहलीचे आहेत सुनील मोहिते. या की साहेब या. आणि नंबर 1चे पैलवान, आज या चालू महिन्याची 18 तारीख आहे, महिना 31 तारखेचा, 31 मैदान बुक आहे. एक दिवस खाली नाही. कुस्तीला दिवस फार चांगला आलेला आहे. हा, आणि पैलवान आहे अक्षय मोहिते आपल्या बेलवड्याचा, छत्रपती शिवाजी आखाडा कराड गंगावेश तालीम कोल्हापूर, लोकनियुक्त सरपंच साहेब आणि साहेब यात गेलेले आहेत. सन्मान्य चंद्रकांत रामचंद्र चाळके साहेब, संपर्क प्रमुख आहे शिवसेना पाटण तालुका, विभाग प्रमुख शिवसेना ऐरोली मुंबई, संस्थापक अध्यक्ष साईराम कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबई. अतिशय उत्तम काम आहे. खरं सांगतो मंडळी, काय गावाने माझ्यासाठी तारीख बदलली, पण ईश्वरा पाटील तुम्हीच पाहिजे म्हणले. अशा बऱ्याच तारखा मला आज होणार उद्या ठरलं, मी रिकामा नसल्यानं. मैदान अतिशय चांगलं आहे साहेब. मैदानात शांतता किती आहे बघा. कुस्तीचा फड आहे, फडाफडात फरक असतो. कुस्तीचा फड, तमाशाचा फड, उत्साहाचा फड आणि वारकरी संप्रदायाचा फड.
बापू, कुस्तीला बी नाद असावा लागतो. गाव आहे, गावची जत्रा भरती, गाववाले असतात, मुंबईवाले असतात, यांचा संपर्क आणि दोन्हींचा संयम साधायला सुद्धा एखादा मध्यस्थी सेंटर बोर्ड चांगला लागतो.
हा मेळ घालाय सुद्धा गावातला गावकरी लागतो चांगला. साहेब मुंबईला, साहेबांचे सगळे सहकारी मुंबईला गावकऱ्यांना घेऊन, सरपंच असतील त्यांचे सर्व सहकारी, माझ्या काही नाव प्रत्येकाचं लक्षात नाही, पण एवढं मोठं मैदान आणि इतकं चांगल्या कुस्त्या या वाडीला घेतात. सगळ्यांनी या वाडीसाठी एकदा टाळ्या वाजवायचे. पैलवान मंडळी सगळ्यांनी वाडीसाठी वाजवायचे. अशी लोक आज आहेत म्हणून तर आपली कुस्ती जिवंत आहे. देणगीदारांचं पुन्हा एकदा बापू आभार माना.
खरंच आहे. पोट तिरकीनं बोलण्याचं एकमेव कारण सांगतो, कुस्तीला वाहून घेतलेली ही मंडळी आहे. त्यामध्ये तुमचं गाव सुद्धा मागं पडलेलं नाही. लाखो रुपये कुस्तीवरती खर्च करण्याची धाडस तुम्ही केलेली आहे. देणगीदार मित्र हो, सर्वच देणगीदारांचं मी पुन्हा एकदा आल्यावर स्वागत केलंय, आभार मानतो. का तर फार मोठे तुमची विधानात आहे, खरं सांगतो. आणि नंबर 1च्या पैलवान ताबडतोब तयारी करून झाला बघा, मानाचा खास काढलेला आहे. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये अण्णा पाटील मासोली हे पैलवान हात काढून घिस्सा मारून त्यांना विजय झालेले आहे. एक नंबरचे पैलवान आखाड्यावरती चला.
<laughs>